गणपती बाप्पा तुझे मंदिर किती छान, पाहताना लागे रे त्याचे ध्यान, पाहताना लागे रे त्याचे ध्यान. गरदाट झाडी वाहे थंड वारा, रमणीय वाटे तुझा धाम सारा. गरदाट झाडी वाहे थंड वारा, रमणीय वाटे तुझा धाम सारा. जीवा मिळे शांती समाधान, जीवा मिळे शांती समाधान. पाहताना लागे रे त्याचे ध्यान, पाहताना लागे रे त्याचे ध्यान. गणपती बाप्पा तुझे मंदिर किती छान, पाहताना लागे रे त्याचे ध्यान, पाहताना लागे रे त्याचे ध्यान. अष्टविनायका देवा तुझा मोठा थाटमाट, अष्टविनायका देवा तुझा मोठा थाटमाट. लाखो भक्त येती करती तुझी पूजा पाठ, लाखो भक्त येती करती तुझी पूजा पाठ. पूजनात पहिला तुझा रे मान, पूजनात तुझा पहिला रे मान. पाहताना लागे रे त्याचे ध्यान, पाहताना लागे रे त्याचे ध्यान. गणपती बाप्पा तुझे मंदिर किती छान, पाहताना लागे रे त्याचे ध्यान, पाहताना लागे रे त्याचे ध्यान. ओ तू विघ्न हरता तुझी सुख करता, तू विघ्न हरता तुझी सुख करता. तू गणराया गणेश मंगल मूर्ती, तू गणराया गणेश मंगल मूर्ती. भक्तांचे तू करसी कल्याण, भक्तांचे तू करसी कल्याण. पाहताना लागे रे त्याचे ध्यान, पाहताना लागे रे त्याचे ध्यान. गणपती बाप्पा तुझे मंदिर किती छान, गणपती बाप्पा तुझे मंदिर किती छान. पाहताना लागे रे त्याचे ध्यान, पाहताना लागे रे त्याचे ध्यान. या जगात चाले तुझ्या नामाचा गजर, दिन रात चाले तुझ्या नामाचा गजर. निनादुनी जाई देवा सारा अंबर, निनादुनी जाई देवा सारा अंबर. सारे गाती तुझे गुणगान, सारे गाती तुझे गुणगान. पाहताना लागे रे त्याचे ध्यान, पाहताना लागे रे त्याचे ध्यान. गणपती बाप्पा तुझे मंदिर किती छान, गणपती बाप्पा तुझे मंदिर किती छान. पाहताना लागे रे त्याचे ध्यान. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली ओम सोहम, रांगोळी काढली ओम सोहम. मधात शून्य बाई, मला रांगोळी काढायची घाई. मधात शून्य बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली शंकर पार्वती, रांगोळी काढली शंकर पार्वती. मधात गणपती बाई, मला रांगोळी काढायची घाई. मधात गणपती बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. रांगोळी काढली राधा कृष्ण, रांगोळी काढली राधा कृष्ण. मधात सुदामा बाई, मला रांगोळी काढायची घाई. मधात सुदामा बाई, मला रांगोळी काढायची घाई. चतुर्थी आली ग बाई, मला रांगोळी काढायची घाई. श्रावण महिना आला बर, करू बाई सोमवार व्रत खर. अगसयानो पूजू ग महादेव न शंभू सदाशिव. अगसयानो पूजू ग महादेव न शंभू सदाशिव.
शंभूला वाहू दही दूध, पाण्याचा करू बाई अभिषेक. शंभूला वाहू दही दूध, पाण्याचा करू बाई अभिषेक. अगसयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. सयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. श्रावण महिना आला बर, करू बाई सोमवार व्रत खर. अगसयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. अगसयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. शंभूला वाहू अक्षत फुल, गंध फळते कंदमूळ. शंभूला वाहू अक्षत फुल, गंध फळते कंदमूळ. अगसयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. सयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. श्रावण महिना आला बर, करू बाई सोमवार व्रत खर. अगसयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. सयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. शंभूची करू आरती, मोजून वाहू बेलपान पत्री. शंभूची करू आरती, मोजून वाहू बाई बेलपान पत्री. अगसयानो पूजू ग महादेव शंभू सदाशिव. अगसयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. श्रावण महिना आला बर, करू बाई सोमवार व्रत खर. अगसयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. सयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. शंभूला मागू मागण, सुखी ठेव देवा कुंक वाचले न. शंभूला मागू मागण, सुखी ठेव देवा कुंक वाचले न. अगसयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. सयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. श्रावण महिना आला बर, करू बाई सोमवार व्रत खर. श्रावण महिना आला बर, करू बाई सोमवार व्रत खर. अगसयानो पूजू ग महादेवन शंभू सदाशिव. शिवशंकरा मला दे आसरा, शिव.
शंकरा मला दे आसरा, तू पावन हो जो, हो जो देवा मला तू पावन हो जो, हो जो देवा मला. डावीकडे पार्वती, उजवीकडे सरस्वती. डावीकडे पार्वती, उजवीकडे सरस्वती. कसे धावत आले, आले गणपती, कसे धावत आले, आले गणपती. हो शिवशंकरा मला दे आसरा, शिवशंकरा मला दे आसरा, तू पावन हो जो, हो जो देवा मला तू पावन हो जो, हो जो देवा मला. मागे चाले लक्ष्मण, पुढे चाले श्रीराम. मागे चाले लक्ष्मण, पुढे चाले श्रीराम. कसे धावत आले, आले हनुमान. कसे धावत आले, आले हनुमान. शिवशंकरा मला दे आसरा, शिवशंकरा मला दे आसरा, तू पावन हो जो, हो जो देवा मला तू पावन हो जो, हो जो देवा मला. चौरा गडावर शिवशंकर, डम डम वाजे डमरू नाद. चौरा गडावर शिवशंकर, डम डम वाजे डमरू नाद. कसे धावत आले, आले भक्त जन. कसे धावत आले, आले भक्त जन.
हो शिवशंकरा मला दे आसरा, शिवशंकरा मला दे आसरा, तू पावन हो जो, हो जो देवा मला तू पावन हो जो, हो जो देवा मला. तुझी संगत आहे गड्या कामाची, तुझी संगत आहे गड्या कामाची. बाई मी टोपली आणली फुलाची, बाई मी टोपली आणली फुलाची. हराळी दुर्वा घेईना मंदिरात जाईना, हराळी दुर्वा घेईना मंदिरात जाईना, पूजा करीन मी गणपतीची, पूजा करीन मी गणपतीची. बाई मी टोपली आणली फुलाची, बाई मी टोपली आणली फुलाची. तुझी संगत आहे गड्या कामाची, तुझी संगत आहे गड्या कामाची. बाई मी टोपली आणली फुलाची, बाई मी टोपली आणली फुलाची. बेल फुल घेईना मंदिरात जाईना, बेल फुल घेईना मंदिरात जाईना, पूजा करीन मी महादेवाची, पूजा करीन मी महादेवाची. बाई मी टोपली आणली फुलाची, बाई मी टोपली आणली फुलाची. तुझी संगत आहे गड्या कामाची, तुझी संगत आहे गड्या कामाची. बाई मी टोपली आणली फुलाची, बाई मी टोपली आणली फुलाची. तुळशी मंजुळा घेईन मंदिरात जाईन, तुळशी मंजुळा घेईन मंदिरात जाईन, पूजा करीन मी विठ्ठलाची, पूजा करीन मी विठ्ठलाची. बाई मी टोपली आणली फुलाची, बाई मी टोपली आणली फुलाची. तुझी संगत आहे गड्या कामाची, तुझी संगत आहे गड्या कामाची. बाई मी टोपली आणली फुलाची, बाई मी टोपली आणली फुलाची. गंध बुक्का घेईन मंदिरात जाईन, गंध बुक्का घेईन मंदिरात जाईन, पूजा करते मी तुकारामाची, पूजा करते मी तुकारामाची. बाई मी टोपली आणली फुलाची, बाई मी टोपली आणली फुलाची. तुझी संगत आहे गड्या कामाची, तुझी संगत आहे गड्या कामाची. बाई मी टोपली आणली फुलाची. आत्मा कुडीच लागल भांडण, आत्मा झाला बैमान, गेला देहाला सोडून, झाला बैमान, गेला देहाला सोडून. कोणाचे घरदार कोणाच्या गाई म्हशी, कोणाचे घरदार कोणाच्या गाई म्हशी. अन मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी, मरणाच्या वेळी आत्मा चालला उपाशी. आत्मा कुडीच लागल भांडण, आत्मा कुडीच लागल भांडण. आत्मा झाला बैमान, गेला देहाला सोडून, झाला बैमान, गेला देहाला सोडून. स्वर्गाच्या वाटण होते विचारपूस, स्वर्गाच्या वाटण होते विचारपूस. अन खरं सांगा आत्माराम, किती केल्या एकादस, सांगा आत्माराम, किती केल्या एकादस. आत्मा कुडीच लागल भांडण, आत्मा कुडीच लागल भांडण. आत्मा झाला बैमान, गेला देहाला सोडून, झाला बैमान, गेला देहाला सोडून. स्वर्गामध्ये पाप पुण्याचं हो माप, स्वर्गामध्ये पाप पुण्याचं हो माप. अन खरं सांगा आत्माराम, कुणाला दिला का श्राप? सांगा आत्माराम, कुणाला दिला का श्राप? आत्मा कुडीच लागल भांडण, आत्मा झाला बैमान, गेला देहाला सोडून. झाला बैमान, गेला देहाला सोडून. स्वर्गामध्ये आत्मा चालला एकला, स्वर्गामध्ये आत्मा चालला एकला. हो थांबा आत्माराम, दाखवा गुरुचा दाखला. अहो थांबा आत्माराम, दाखवा गुरुचा दाखला. आत्मा कुडीच लागल भांडण, आत्मा कुडीच लागल भांडण. आत्मा झाला बैमान, गेला देहाला सोडून. झाला बैमान, गेला देहाला सोडून. अभिषेक केला महादेवाच्या पिंडीवर, अभिषेक केला महादेवाच्या पिंडीवर. बेल वाहिल पिंडीला, दह्या दुधाची सोडली धार. बेल वाहिल पिंडीला, दह्या दुधाची सोडली धार. बेल वाहिल पिंडीला, दह्या दुधाची सोडली धार. शंभू निघाले कैलासा, हाती घेऊन त्रिशूळ डमरू. शंभू निघाले कैलासा, हाती घेऊन त्रिशूळ डमरू. हाती त्रिशूळ डमरू, पायी वाजत घुंगरू. हाती त्रिशूळ डमरू, पायी वाजत घुंगरू. अभिषेक केला महादेवाच्या पिंडीवर, अभिषेक केला महादेवाच्या पिंडीवर. बेल वाहिल पिंडीला, दुधाची सोडली धार. बेल वाहिल पिंडीला, दह्या दुधाची सोडली धार. शंभू निघाले कैलासा, संगे घेऊन पार्वती. शंभू निघाले कैलासा, संगे घेऊन पार्वती, संगे घेऊन पार्वती, मध्ये बाळ गणपती. संगे घेऊन पार्वती, मध्ये बाळ गणपती. अभिषेक केला महादेवाच्या पिंडीवर. बेल वाहिल पिंडीला, दह्या दुधाची सोडली धार. बेल वाहिल पिंडीला, दह्या दुधाची सोडली धार. शंभू निघाले कैलासा, ढवळ्या नंदीवर बसून. शंभू निघाले कैलासा, ढवळ्या नंदीवर बसून, ढवळ्या नंदीवर बैसून, गळा भुजंगाची माळ. ढवळ्या नंदीवर बैसून, गळा भुजंगाची माळ. ढवळ्या नंदीवर बैसून, गळा भुजंगाची माळ. अभिषेक केला महादेवाच्या पिंडीवर. अभिषेक केला महादेवाच्या पिंडीवर. बेल वाहिल पिंडीला, दह्या दुधाची सोडली धार. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? गळ्यामध्ये रुद्राच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. गळ्यामध्ये रुद्राच्या माळा, लाविले ते भस्म कपाळा. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? हातात त्याच्या त्रिशूल डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू. हातात त्याच्या त्रिशूल डमरू, पायामध्ये चांदीचा वाळू.
कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माथ्यावरही जटेचा भार, त्याच्यावरही चंद्राची कोर. माथ्यावर जटेचा भार, त्याच्यावरही चंद्राची कोर. कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? कुठे कुठे शोधू अन किती किती पाहू, माझा महादेव दिसला का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का? माझा महादेव दिसला का? संगे पार्वती होती का?